जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकंदरीत कोणकोणत्या जिल्ह्यांची ग्राउंड जे आहे ते वीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि महत्वाचं म्हणजे हॉल तिकीट कधीपासून यायला सुरुवात होईल, या सर्वांबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. अनेक जिल्ह्यांचं ग्राउंडचा व्हिडिओ, ग्राउंडचे फोटोज तुम्ही बघितले असेल की या ठिकाणी ग्राउंड तयार झालेले आहेत. उदाहरणार्थ नवी मुंबई असेल, ठाणा ग्रामीण असेल, ठाणे शहर असेल, असे अनेक जिल्ह्यांचे ग्राउंडची तयारी आता जोरात चालू आहे आणि एकंदरीत वीस तारखेपासून म्हणजेच वीस जानेवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर नेमक्या कधीपासून हॉल तिकीट येणार आहेत सर्वांची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला फॉलो नक्कीच करा. तर बघा, आजचा जे काही महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो आपण बोलणार आहोत नवी मुंबई भरती संदर्भात. तर या ठिकाणी बघा, नवी मुंबई पोलीस शिपाई भरती मैदानी चाचणीचा अपडेट आहे. पोलीस शिपाईचं जे ग्राउंड आहे ते एकंदरीत वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. त्याच्यानंतर चालकचं तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. याच्या अगोदरच्या भरतीमध्ये काय झालेलं, चालकचा अगोदर ग्राउंड झालं होतं आणि नंतर शिपाईचं होत होतं नवी मुंबईमध्ये. परंतु यावर्षी चालकचं जवळपास पस्तीस हजार पेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत चालक या पदासाठी जास्त फॉर्म आलेत, म्हणून अगोदर शिपाईचं होणार आहे आणि नंतर चालकचं होणार आहे. त्याच्यानंतर बघा, नवी मुंबई पोलीस शिपाईचं पद जे आहे ते चारशे पंचेचाळीस पद आहेत आणि आवेदन अर्जाची जर संख्या आपण बघितली एकंदरीत तर पंधरा हजार पाचशे चोवीस अर्ज नवी मुंबईमध्ये आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये पुरुष उमेदवार जे आहेत ते आहे बारा हजार दोनशे चौऱ्याऐंशी आणि महिला उमेदवार आहेत तीन हजार एकतीस महिला एवढे आहेत आणि माजी सैनिक दोनशे एक्क्याण्णव माजी सैनिक आहेत. तर अशा पद्धतीने हे नवी मुंबईचं आहे. याच पद्धतीने अनेक जिल्ह्यांचं अपडेट समोर आलेले आहेत, पाहत राहूया. तर बघा, नवी मुंबईला मी तुम्हाला बोललो की मुंबई चालक या पदाला पस्तीस हजार पेक्षा जास्त फॉर्म आलेत, म्हणून मैदानी चाचणी नंतर घेणार घेण्यात येणार आहे. अगोदर चालक मैदानी होत असते, पण तिथं आता चालकचा अर्ज संख्या जास्त आहे म्हणून त्या ठिकाणी आता शिपाईची अगोदरची एक्झाम घेण्यात घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया, पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीस मैदानी हॉल तिकीट जे आहेत, एकंदरीत हॉल तिकीट जे आहेत ते सात जानेवारी पासून दोन हजार सव्वीस पासून यायला सुरुवात होईल. कधीपासून सुरुवात होईल बघा, तर मैदानी चाचणीचे जे काही हॉल तिकीट आहे ते उद्यापासून सुरुवात होऊ शकतात. उद्या सात तारीख आहे, उद्यापासून मैदानी चाचणीचं सुरुवात होऊ शकतात. कोणकोणत्या ठिकाणचे बघा, भंडारा, मीरा भाईंदर, वर्धा, ठाणे ग्रामीण आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेला आहे त्यांच्यासाठी महत्वाचं म्हणजे या यांचं ग्राउंड जे आहे ते एकंदरीत वीस तारखेपासून सुरू होईल. यामध्ये ठाणे शहराचा पण समावेश आहे. त्याच्यानंतर लोहमार्ग पोलीस मुंबई, लोहमार्ग पोलीस मुंबई यांचं देखील समावेश आहे वीस तारखेपासूनचा. आणि इलेक्शनचा आता बघा, इलेक्शन पण चालू आहे आणि आपली भरतीचं प्रोसेस सुद्धा चालू आहे. बऱ्याच ठिकाणी जे ग्राउंड आहे त्यांची अपडेट आलेले आहेत आणि यांचं ग्राउंड जवळपास तयार करण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ जर आपण घेतलं ठाणे ग्रामीण यांचं ग्राउंड मुंब्रा कौसा या स्टेडियमला होणार आहे. एपीजे अब्दुल कलाम स्टेडियम आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणचा ट्रॅक सिंथेटिक ट्रॅक आहे, चारशे मीटरचा ट्रॅक आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये सुद्धा चारशे मीटरचा ट्रॅक वरती होणार आहे, पण मातीचा ग्राउंड आहे, त्या ठिकाणी सिंथेटिक नाही. त्याच्यानंतर जर आपण लोहमार्ग मुंबईचं बघितलं तर या ठिकाणी सुद्धा सिंथेटिक ग्राउंड आहे, चारशे मीटरचा ट्रॅक आहे आणि सर्व इव्हेंट तुमचं ग्राउंड वरतीच होणार आहे. आता मागे कसं काही ठिकाणी रोडवरती ग्राउंड व्हायचे, परंतु आता रोडवर जवळपास ग्राउंड बंद होतील यावर्षी आणि सर्वच मैदानामध्ये होणार आहे. वीस जानेवारी पासून ग्राउंडला सुरू होणार आहे. ज्या ठिकाणी फॉर्म कमी आलेत, म्हणजे उदाहरणार्थ शिपाईचे जर फॉर्म कमी आलेले असतील तर शिपाईचा अगोदर ग्राउंड होईल आणि जर चालकचं फॉर्म कमी आलेले असतील तर चालकचं सुद्धा अगोदर ग्राउंड होऊ शकतं. आता तुम्हाला तयार राहायचं आहे, ग्राउंड तुमचा आलेला आहे. आता ग्राउंड घेत असताना तुम्हाला काय चुका करायच्या नाहीत ते थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट, तुम्ही जर अनेक दिवसापासून प्रॅक्टिस करत असाल, म्हणजे एकंदरीत सहा महिन्यापेक्षा जर तुमची प्रॅक्टिस जास्त झाली असेल तर तुम्हाला आता पॅनिक व्हायची गरज नाहीये. मुलं काय करतात, चला बाबा वीस तारखेला, म्हणजे आपल्याकडे आता मोजून फक्त पंधरा ते वीस दिवस आहे आणि या पंधरा ते वीस दिवसांमध्ये आपल्याला ग्राउंड करायचं आहे. जे तुम्ही सहा महिन्यात करू शकले नाही ना ते तुम्ही वीस दिवसात काहीच करू शकत नाही, ही गोष्ट रियालिटी आहे. जर तुम्हाला तुमचा परफॉर्मन्स चांगला ठेवायचा असेल तर आता हार्ड वर्कआउट करून चालणार नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बाबा आता काय करून काय नाही, आता जास्त दोन दोन टाइम वर्कआउट केल्याने ग्राउंडवरती चांगला रिझल्ट भेटेल, चांगले मार्क वाढतील, असं नाहीये. ग्राउंडचा नियम आहे ते हळूहळू वाढतं, एकदम कधीच वाढत नाही. आणि तुम्ही एकदम जर वाढवायला गेलात तर तुमच्या शरीराला इजा होणार. त्यामुळे जे आहे ना आतापर्यंत तुम्ही जे बेस्ट तयार केलेलं आहे त्याला टिकून ठेवा. त्याला टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक तर घाबरायचं नाहीये. दुसरी गोष्ट, जे शेड्यूल तुमचं चालू आहे, रोजचं वर्कआउट चालू आहे, त्याच्यामध्ये थोडाफार बदल करायचे, जास्त बदल करायचा नाहीये. थोडं फार वाढवू शकता तुम्ही. नाहीतर सर नाही आता दोन दोन टाइम ग्राउंड करायला पाहिजे, दोन टाइम ग्राउंड करणार, सीन पेन चालू होणार, परत शरीराला काय नाही इजा होणार, तुमचं पायच काम करणार नाही, शरीर साथ देणार नाही. तर अशी चूक करू नका. आतापर्यंत तुमच्या शरीराला जी सवय आहे ना तीच सवयच ठेवा, एक्स्ट्रा लावायची आवश्यकता नाहीये.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आतापर्यंत भरपूर वेळा डेमो दिलात आणि त्या डेमो मध्ये तुम्हाला चाळीस प्लस मार्क जात आहेत. बस हे जे चाळीस प्लस मार्क तुम्हाला जात आहेत आणि याच्यामध्ये ज्या काही तुमच्या छोट्या छोट्या चुका असतील, उदाहरणार्थ शंभर मीटरला मायक्रो सेकंदने जर तुमचं मार्क जात असेल, आठशे मीटरला जर दोन चार सेकंदाने मार्क जात असतील आणि गोळाला जर दहा वीस सेंटीमीटरने जर मार्क जात असेल तर ते कसं भरून काढता येईल त्यावरती फक्त तुम्हाला काम करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, पुरेशी झोप म्हणजे तुम्हाला ग्राउंड जर तुम्ही करताय तर तुम्हाला सात ते आठ तास झोपण्याची गरज आहे. पुरेशी झोप घेणं खूप महत्वाचं आहे आणि योग्य तो आहार महत्वाचा आहे. शरीराला कुठलीही दुखापत होणार नाही, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आजारी वगैरे पडणार नाही, या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नाहीतर बस एक वर्षापासून चांगलं मेहनत केलं आणि ग्राउंड जवळ आली, ग्राउंडची तारीख आली, हॉल तिकीट आलं आणि त्याच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर आजारी पडून गेले तर हा तुमच्यासाठी सर्वात मोठा मायनस पॉइंट आहे. एक वर्षाची मेहनत तुमची सहज पाण्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे स्वतःच्या शरीराची स्वतःने काळजी घ्यायची आहे आणि येणाऱ्या भरतीसाठी तयार व्हायचं आहे. आता लवकरच येत्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये तुमचं ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.